पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांनी शिरूर शहरामधील कॉलेज, शाळा, बस स्टँड व गर्दीचे ठिकाणी बुलेट सायलेन्सरमधून फटाके फोडणाऱ्या आणि कर्कश आवाज करणाऱ्या चालकांवर तसेच बुलेट सायलेन्सरवर कारवाई करण्याचे आदेश शिरूर पोलीस स्टेशन वाहतूक शाखेला दिले होते. त्या अनुषंगानं वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार राजेंद्र वाघमोडे, महिला पोलीस हवालदार भाग्यश्री जाधव, पोलीस अंमलदार वीरेंद्र सुंभे, शेखर झाडबुक्के, अप्पासाहेब कदम, ज्ञानदेव गोरे, विकी मैंद यांचे पथक तयार केले व त्यांनी शिरूर शहरामधील शाळा, कॉलेज, बस स्टँड, गर्दीच्या ठिकाणी गस्त करून कारवाई करत एकूण 35 बुलेट मोटरसायकल ताब्यात घेतल्या. त्यांचे कर्कश आवाज करणारे 35 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. दिनांक 18 मार्च रोजी वरील जप्त करण्यात आलेल्या कर्कश आवाज करणाऱ्या 35 बुलेट मोटरसायकलचे सायलेन्सरवर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. तसेच पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी शहरातील महाविद्यालय, शाळा परिसरामध्ये गस्त घालण्याचे आदेश देऊन महाविद्यालयीन मुलींच्या अडचणी जाणून घेणे तसेच रोड रोमियनवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. चारचाकी वाहनांना काळ्या काचांचं फिल्मिंग असल्यावर दंडात्मक कारवाई करून गाडीच्या काचेचं फिल्मिंग जागेवरच फोडण्यात येणार असल्याबाबत देखील सांगितलंय. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस स्टेशन वाहतूक शाखेच्या पोलीस पथकानं केली आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.